Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग बऱ्याचदा आपल्याला ब्लाऊजला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही किंवा त्याच त्याच डिझाईन बनवून कंटाळा येतो, कधीतरी सण वगैरे असतो आणि साडीसुद्धा वेगळी असते. सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. नक्कीच या ब्लाऊज डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून ह्या डिझाईनमुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल. ठीक आहे,
तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे आपला ब्लाऊज पीस. तर बघा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ऍक्च्युली हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर हा बांधणी टाईप आहे. बघा येलो, ग्रीन, गोल्डन, ब्ल्यू असं सगळ्या कलरचं ते बांधणीचं जे काही आपलं बांधणी टाईप मध्ये ब्लाऊज किंवा ड्रेस असतो सेम त्या टाईप मध्ये आहे. म्हणजे बऱ्याचदा साडी सुद्धा असते. तर हा ब्लाऊज आहे. तर इथे बघा ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट असं दोन्हीही आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता डिझाईन करण्याच्या आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला आता या बॅक नेकचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती इथे आहे 12.5 इंच, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 13.5 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथून घेतलेला आहे आपण 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण इथे 5.75 इंच घेतलेला आहे. बघा तो साईजनुसार चेंज होत असतो. आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर इथून घ्यायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन, तर 8.5 अधिक 1.5 असं टोटल 10 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी अस्तरच्या बॅक पार्टवर करून घ्यायची आहे. तर 2.5 इंच गळा रुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला घ्यायचं असतं. तर इथे 8 इंचाचा गळा आहे तर अर्धा इंच मार्जिन असं टोटल 8.5 इंचाला मार्किंग केली. पुन्हा 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करून आपल्याला इथे पट्टीच्या सहाय्याने हा बॉक्स इथे कंप्लीट करायचा आहे. तुमचा गळा कुठलाही असो, गळ्याची मार्किंग करण्याच्या आधी हा बॉक्स जो काढायचा आहे तर ही आपली बेसिक आणि फर्स्ट स्टेप आहे तर ती तुम्हाला करावीच लागेल. आणि आता त्यानंतर बघा इथे मी म्हटल्याप्रमाणे आपण बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे.
आणि बघा इथून आता 3 इंचाला मार्किंग करायची आहे आणि बघा हे असं मॅच करायचं आहे, पण हे खूप वरती मॅच होत आहे असं मला वाटतंय. तर गळ्याचा शेप आपला म्हणजे गळाची जी काही उंची आहे त्याला तो मॅच होत नाही, त्यामुळे मी थोडंसं खालच्या साईडने घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर हा असा, तर हा झालेला आहे आपला फायनल गळ्याचा शेप. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग आहे तर ही आपल्याला कॅनव्हास पेपरवर करून घ्यायची आहे, कारण की हा जो काही गळा आहे तर हा आपल्याला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा इथे करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा नेहमी गळ्यासाठी आपण जो काही कॅनव्हास वापरतो तर तो पेपर कॅनव्हास असतो, कारण कॅनव्हास पेपरमध्ये पण बॉटम कॅनव्हास वगैरे कॉलरचा कॅनव्हास हे वेगवेगळे प्रकार असतात. पण ब्लाऊज डिझाईनला आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊजला लावतो तर तो पेपर कॅनव्हास असतो. तर या पद्धतीने तो डबल फोल्ड करायचा आहे आपल्याला. आणि आता जो काही बॅक पार्ट आहे तर त्याच्यावरती ठेवून आपल्याला मार्किंग करायची आहे. तर इथे लक्षात राहू द्या की बघा मी डबल फोल्ड केलेला आहे कॅनव्हास पेपर, ह्या पद्धतीने बरोबर काटोकाट ठेवलेला आहे, बंद बाजू दोन्ही मॅच केलेला आहे. आणि बघा फेंट फेंट मार्किंग दिसते गळ्याची, तर ती फक्त आपल्याला स्केच पेनच्या सहाय्याने इथे डार्क करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे आपण ना, तर ती थोडीशी मी इथे डार्क करून घेते बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओत व्यवस्थित दिसेल. आणि दुसऱ्या साईडला सुद्धा ती फेंट फेंट दिसते, तर तिथे सुद्धा आपल्याला मार्क करून घ्यायची आहे, म्हणजे सेंटरपासून दोन्ही साईडने आपला शेप व्यवस्थित यावा यासाठी. आणि 1 इंच एवढं मार्जिन ठेवत आपण हा कॅनव्हास पेपर साईडने ते कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो काही आपला मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तर ते सगळ्यात आधी एकमेकाला इथे जोडून घ्यावं लागणार आहे. तर याचा मी सेंटर वगैरे आधीच कट करून ठेवलेला आहे, म्हणजे पुढे स्टिच करणं आपल्याला सोपं जावं यासाठी. आणि बघा मी थोडं किंचित आतून कर दिलेला आहे, तर तुम्ही सुद्धा दिला तरी छान दिसेल आणि रेग्युलरचा आधीचा होता तसा ठेवला तरी चालेल. ठीक आहे, तुमच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. तर बघा मग आता इथे सगळ्यात आधी जो काही आपला ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो इथे सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर ह्या पद्धतीने त्यावर आपल्याला इथे अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही सेंटर व्यवस्थित मॅच करायचे आणि त्यावर आपण आता इथे ठेवलेला आहे आपला कॅनव्हास पेपर आणि सेंटर 3 इंच मॅच केले. आणि सगळ्यात आधी बघा या पद्धतीने मध्यभागी एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला सेंटरपासून गळ्याचा शेप व्यवस्थित यावा यासाठी. आता ही टीप मारून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जो काही गळ्याचा शेप आहे तर एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप मारून घ्यायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढं प्रॉपर मार्किंगवरच आपली टीप येईल याची सुद्धा आपल्याला इथे जरा काळजी घ्यायची आहे. आणि बघा ह्या पद्धतीने मग आपण गळ्याला प्रॉपर असं व्यवस्थित फिनिशिंग सहित टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग आता कमरेच्या साईडला साधारणतः आपल्याला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. तर हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या.
आता ही टीप मारून झाल्यानंतर जो काही आपला एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आता आपल्याला गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही कॅनव्हास पेपर, अस्तर, मेन फॅब्रिक एक्स्ट्राचा आहे तर ते सगळंच आपल्याला इथे कट करायचं आहे. तर एक लाईन किंवा पाव इंच एवढं मार्जिन आपण इथे ठेवून कट केलं तरी चालेल. आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. गळा कुठलाही शेप असो शक्यतो त्याला छोटे छोटे कट्स देत चालायचे. आणि आता कट्स झाल्यानंतर आपण इथे ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट सरळ करून घेऊयात. ठीक आहे, तर व्यवस्थित गळ्याच्या साईडला तो फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे जसा शेप आहे तसाच यावा. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. आणि इथे तुमच्या लक्षात आलं असेल की कॅनव्हास पेपर आपला बरोबर अस्तर आणि ब्लाऊज पीसच्या बॅक पार्टच्या मध्ये गेलेला आहे. आणि ही कॅनव्हास पेपर लावून गळा बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे, कारण बऱ्याचदा आपण कॅनव्हास पेपरला अस्तर वगैरे लावतो आणि मग पुन्हा हे वेगवेगळं जोडतो, पुन्हा ते त्याच्यावर ठेवून जोडतो, तर त्यापेक्षा ही खूप सोपी पद्धत आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्की यूज करून बघा, फिनिशिंग पण खूप सुंदर येते आणि एकदम कमीत कमी टाइम मध्ये रेडी सुद्धा होतं. आणि गळ्याला जशी टीप मारली ना म्हणजे दाबटीप, तशीच इथे कमरेच्या साईडला सुद्धा मारून घ्यायची आहे. आणि बघा इथे गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. आणि यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे जे काही मार्जिन आहे तर हे आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि महत्वाचं म्हणजे जोडताना कुठेही गोळा होणार नाही याची सुद्धा आपल्याला थोडीशी इथे काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग फायनली ह्या पद्धतीने आपण इथे जोडून घेतलेला आहे. आणि हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो इथे कट करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं तरी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करत असतो. त्यामुळेच गळा रेडी झाल्यावर ह्या पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून एक्स्ट्राचं कट करून पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा. तर इथे आपला हा बॅक पार्ट परफेक्ट असा रेडी झालेला आहे. त्यानंतर बघा मी इथून व्यवस्थित गळ्याचा मधला जो काही कपडा होता ना ऍक्च्युली तर तो काढून घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. इथून सुद्धा बघा एक्स्ट्राचा कट करून घेतलं, सरळ लाईन मध्ये कट केलेला आहे. आणि हे छोटे छोटे म्हणजे 2x2 चे जरी म्हटलं तर चौकोन आपल्याला इथे कट करायचे आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे त्रिकोण रेडी करून घ्यायचे आहे. हे बघा, तर आता जेवढे काही आहे तेवढे सगळे त्रिकोण आपल्याला इथे डिझाईनसाठी लागणार आहे. म्हणजे मी जेवढे कट केलेले आहे ना, तर तुमचा गळ्याची रुंदी वगैरे किती आहे, किती लांबी आहे त्यावर सुद्धा डिपेंड आहे, किंवा तुम्ही त्रिकोण किती छोटे मोठे करतात त्यावर सुद्धा डिपेंड आहे की तुम्हाला किती त्रिकोण लागणार आहे. बट मग मी इथे करूनच घेते.
जेवढे आहे तेवढे, म्हणजे नंतर कमी पडायला नको. आणि बायचान्स जर कमी पडला तर मग आपण एक्स्ट्राचा एखादा बनवू शकतो. पण मग शक्यतो तुम्ही पण काय करायचं, गळ्यामधला जो काही कपडा असतो तर त्याचा तुम्ही बनवू शकता, म्हणजे आपला कपडा वेस्ट जात नाही. आणि जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कपडा वापरायचा असेल साडीचा वगैरे तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी इथे सेम जो काही ब्लाऊजचा आहे तर तोच यूज करणार आहे. आणि बघा इथे कडेचं थोडंसं सरळ व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे त्रिकोण रेडी झाले. तर आता आपण हे बॅक पार्टला लावून घेऊयात. तर बघा इथे मध्यभागी आपल्याला इथे लावायचं आहे, जो काही गोलाकार शेप आहे ना तिथे. तर असं एक एक ठेवत आता आपण इथे टीप मारून घेऊयात. तर लक्षात राहू द्या, त्रिकोण लावताना व्यवस्थित एकाच लेवलमध्ये येतील, दोन त्रिकोण मधला डिस्टन्स सुद्धा सेम राहील याची थोडी आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की ते वरखाली होतात. त्याचबरोबर दोन त्रिकोण मधला डिस्टन्स सुद्धा कमी जास्त जर झाला तर आपल्या ब्लाऊजचं संपूर्ण लुकच बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला व्यवस्थित एकसारखे इथे हे त्रिकोण लावून घ्यायचे आहे. आणि शक्यतो सेंटरपासून अलीकडे आणि पलीकडे सेम लागले जातील, मोजूनच शक्यतो, म्हणजे कसं ना ते व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातील आणि त्याची फिनिशिंग सुद्धा त्यामुळे नक्कीच छान दिसेल. आणि बघा मग ह्या पद्धतीने आपण इथे हे फायनली त्रिकोण लावून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित छोटे छोटेच लावलेले आहे, खूप मोठे पण नाही आणि खूप छान फिनिशिंग सहित एकसारखे ते लागले गेलेले आहे. आता पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी इथे आपण बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर बघा इथे मी सेंटर पासून 4.5 ला मार्किंग केली, अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभा 4 इंचच्या टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जी मार्किंग केली त्यावरच फोल्ड करून आपल्याला इथे तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्स टाकताना स्टार्टिंगला एंडिंगला नेहमी लॉक करायचं, टक्सला नेहमी डबल टिप सुद्धा द्यायची आहे, म्हणजे ते लवकर खराब होत नाही. याचाच अर्थ ब्लाऊज सुद्धा लवकर खराब होणार नाही. आता एक साईडचा टक्स टाकून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा टक्स सुद्धा इथे टाकून घेऊयात. तर बघा मी ह्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे, पुन्हा स्टार्टिंगला लॉक केलं आणि डबल टिप देऊन हा टक्स आपण टाकून घेतला. तर फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित आपण दोन्ही टक्स टाकले आहे, हे बघा. ठीक आहे, आता याची सेंटरची एक मार्किंग करून घेऊयात आणि त्यानंतर ही जी काही साईडची मार्किंग होती ना तर ती सुद्धा आपण इथे करून घेऊयात. बघा मी तीच मार्किंग आता दुसऱ्या साईडला सुद्धा मार्क व्हावी त्यासाठी ह्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि फेंट फेंट मार्किंग दिसते तर ती मी डार्क करून घेतली. म्हणजे फायनली आता सेंटरची आणि दोन्ही साईडच्या मार्किंग इथे झालेल्या आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं बघा इथे मी ग्रीन आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस घेतलेली आहे. तर ही एकदम छोटीशी बारीक अशी लेस आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकता. आता बघा ह्या ब्लाऊज पीसमध्ये ग्रीन कलर आहे त्यामुळे मी ग्रीन घेतलं. ऍक्च्युली त्यामध्ये ब्ल्यू सुद्धा आहे, स्काय ब्ल्यू म्हणजे गोल्डन आहे, येलो आहे. तर या कुठल्याही कलरची तुम्ही इथे लेस यूज करू शकता, बट मी ग्रीन घेतलेली आहे. आणि बघा सगळ्यात आधी इथून लावायला सुरुवात केली तर सेंटरपर्यंत आल्यावर आता सेंटरपासून आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित पुन्हा इकडे गोलाकार शेपमध्ये लावून घ्यायची आहे. आणि जी काही साईडची मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंतच आपल्याला ती लावायची आहे. ठीक आहे, म्हणजे फक्त गळ्याचा गोलाकार खालचा जो काही शेप आहे तो. आणि इथे मी डबल टिप देऊन घेतलेली आहे. मी नेहमीच सांगत असते की लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. ठीक आहे, त्याचे 2-3 फायदे असतात. मेन म्हणजे फिनिशिंग सुद्धा छान येते. आणि बघा नंतर 1-1 इंच त्याच्या खाली आपल्याला पूर्ण गोलाकार इथे मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच आपल्याला आता अजून एका लेअरमध्ये लेस लावायची आहे, पण ती सेंटरपासून बघा कशी लावायची आहे, इथून लावायची आहे बरोबर सेंटरपर्यंत आणि सेंटरला व्यवस्थित ती फोल्ड करायची आहे. बघा सेंटरची मार्किंग म्हणून केली होती आपण, आणि तिथून सरळ खाली आणायची आहे आपल्याला ती लेस. आणि इथून पुन्हा आता कमरेच्या साईडला, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमरेच्या साईडला थोडंसं मार्जिन सुद्धा सोडू शकतात, पण मी काही इथे कमरेच्या साईडला मार्जिन सोडणार नाहीये. आणि बघा मग इथपर्यंत लावून घेतलेली आहे. आता बघा ही जी काही लेस आहे ना तर या लेसला सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. मी आत्ताच म्हटलं लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहे. महत्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, डबल टिप असल्यामुळे ती वरती तरंगत नाही, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि लेस लवकर खराब होत नाही, याचा अर्थ ब्लाऊज सुद्धा लवकर खराब होत नाही. त्यामुळे आठवणीने जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा लेसला डबल टिप द्यायचीच आहे. तर बघा मग मी इथे डबल टिप देऊन घेतली. त्यानंतर सेम त्याच पॅटर्न मध्ये आता आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा लेस लावायची आहे, पण मी दुसऱ्या साईडने कमरेच्या साईडने लावायला सुरुवात केली. आता कमरेच्या साईडने लावत आलं की बरोबर सेंटर पर्यंत यायचं आहे आणि सेंटरला पुन्हा या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा व्यवस्थित कानाकोपऱ्यावर फोल्ड करणं खूप गरजेचं आहे, तरच ब्लाऊजचा शेप व्यवस्थित येतो. आणि पुन्हा जे 1 इंचाची मार्किंग आहे ना तिथे फोल्ड करायचं आहे या पद्धतीने आणि पुन्हा गोलाकार. तर बघा सेंटरला एकदम जवळजवळ आपण त्या लेस घेतलेल्या आहे, म्हणजे छान अशी डिझाईन तिथे तयार झालेली आहे. आणि बघा मग इथपर्यंत लेस लावल्यानंतर पुन्हा ह्या लेसला डबल टिप द्यायची आहे आणि आपण इथे एक्स्ट्राची लेस कट करूयात आणि डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेलं असेलच. आता इथे लेस लावून झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला गळ्याच्या साईडने सुद्धा दोन्ही साईडने आपल्याला लेस लावायची होती, तर तिथे आता आपण लावून घेऊयात. तर बघा मग इथून सुरुवात केलेली आहे बरोबर गळ्याच्या कडेकडेने, मी काही मार्जिन इथे सोडलेला नाहीये आणि इथून जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा लक्षात राहू द्या, आता ही लेस लावताना आधीच्या जे काही 2 लेअर आहेत लेसच्या तर त्याबरोबर ह्या लेसमध्ये दाबल्या गेल्या पाहिजे, म्हणजे लेस खराब होणार नाही, तिथून लेसचे धागे वगैरे निघण्याचे चान्सेस सुद्धा राहायला नको यासाठी. ठीक आहे, तर बघा मग इथे लेस लावून घेतलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने आता आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा आपण मार्किंग केलेलीच आहे. आणि हे बघा फायनली आपला खूप सुंदर असा इथे बॅक पार्ट रेडी झालेला आहे.
बघा, गळ्याच्या साईडने आपला जी काही फिटिंगची लाईन असते मुंड्याच्या पूर्ण गोलाकार, तर तिथपर्यंत आपण दोन लेअरमध्ये लेस लावली. त्यानंतर इथे त्रिकोण लावलेली आहे, दोन्ही साईडने दोन दोन लेअर मध्ये सुद्धा, त्यानंतर इथे खाली. तर बघा, ह्या पद्धतीने वेगळ्या पॅटर्नमध्ये आपण ही लेस लावून घेतलेली आहे, वेगवेगळ्या शेपनुसार लावलेली आहे. त्यामुळे तर खरं या ब्लाऊज डिझाईनला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. इथे सेंटरला मी दोन सिंपल असे गोल्डन बटन लावलेले आहे. ऍक्च्युली इथे लावले तरी चालेल किंवा नाही लावले तरी सुद्धा चालेल, असाही ब्लाऊज छानच दिसणार आहे, कारण की ब्लाऊज पीस खूप सुंदर असा कलरफुल आहे. आणि शक्यतो हा ब्लाऊज तर असा झालेला आहे आता की तो कुठल्याही साडीवर इझिली मॅच होईल, कारण रेड कलरचा ब्लाऊज आहे, त्यात त्यामध्ये बांधणीचं वर्क आहे, कलर सुद्धा खूप कॉम्बिनेशन सुंदर आहे. त्यामुळे मग अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुम्हाला आज संपूर्ण कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला हे असं सहजच स्टिच करता येईल. ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, जेणेकरून जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर तो नवीन टाकलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल, तुम्हाला तो खूप शोधावासुद्धा लागणार नाही. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.